नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाने माना टाकल्या, या मागचं कारण काय? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाने माना का टाकल्या, या मागचं कारण काय? आणि देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव कधी सुधारणार? देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात कधी येणार प्रचंड तेजी? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या भावाने माना का टाकल्या, या मागचं कारण काय? आणि देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजार भावात कधी येणार प्रचंड तेजी, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, आंतरराष्ट्रीय सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि नक्की सोयाबीनच्या भावावरती दबाव का आहे आणि हा दबाव कधी दूर होणार, आणि सोयाबीनच्या बाजार भावामध्ये कधी येणार प्रचंड तेजी, या प्रश्नांची आता घेऊया सविस्तर उत्तरे. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्या चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची आवक ही दीड लाख क्विंटलच्या दरम्यान आहे. भविष्याचा जर विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये मोहरीची आवक प्रचंड वाढणार आहे. यावर्षी देशांतर्गत बाजारामध्ये मोहरीचं विक्रमी उत्पादन होणार आहे. शिवाय देशामध्ये निवडणुका आहेत, यामुळे खाद्यतेलाचा विक्रमी साठा अगोदरच आहे आणि कमीत कमी निवडणुका संपेपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार नाही. सोबतच मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे की या वर्षी जागतिक सोयाबीन उत्पादन, जागतिक सोया तेल उत्पादन, जागतिक सोयाबीन उत्पादन या सर्वांमध्ये प्रचंड वाढ होणार आहे आणि या घडामोडींसोबत आवकेचा दबाव हा इथून पुढे वाढणार आहे. म्हणून सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दबावात राहणार आहे. आणि जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दबावात राहणार असेल तर देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावामध्ये प्रचंड दबाव राहू शकतो. परंतु देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा कमी आहे, यामुळे आपल्याला सोयाबीनची विक्री इथून पुढे कमी होताना दिसेल. आणि जशी जशी सोयाबीनची विक्री कमी होईल तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळेल आणि या आधारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी इथून पुढे शे दोनशे न वाढून चार हजार सहाशे पार झाली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. पण आता तुम्हाला समजलं असेल की सोयाबीनच्या बाजारभावाने सध्या माना का टाकल्या आहेत आणि सोयाबीनच्या भावात कधी तेजी येणार आहे. विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनची बाजारभाव पातळी इथून शंभर दोनशे न वाढली की तिथं आपला पन्नास टक्के माल विक्री करा आणि सोबतच आपल्या आर्थिक गरजेनुसार राहिलेला माल सुद्धा तुम्ही टप्प्याटप्प्यानं तेजीमध्ये विक्री करा, कारण भविष्यामध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची अजिबात शक्यता नाही.
मग मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.